आषाढ म्हटलं की आठवते ती म्हणजे पंढरीची वारी आणि अजूनही अगदी घरोघरी मनोभावे केले जाणारे एकादशीचे उपवास. आता उपवासाचे तेच तेच प्रकार जर तुम्ही खाऊन कंटाळला असाल तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीत तोंडात टाकताच विरघळणारी एकदम गुबगुबीत मऊसूद उपवासाची पुरणपोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. दोन ते तीन दिवस अगदी व्यवस्थित राहते. यामध्ये साखरेचा उपयोग आपण केलेला नाही म्हणून खूप जास्त पौष्टिक सुद्धा आहे. देवाच्या नैवेद्यासाठी अशी पुरणपोळी केली की उरलेल्या पुरणपोळी तुम्ही उपवासाला खाऊ शकता, म्हणजे काम तुमचं अगदी सोपं होतं. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता उपवासाची खुसखुशीत मौसूद पुरणपोळी बनवण्यासाठी वरच्या आवरणासाठी आपण पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. राजगिऱ्याचं पीठ पचायला हलकं आहे आणि अगदी कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला रेडीमेड किंवा घरामध्ये राजगिरा आणून तुम्ही त्याचं पीठ तुम्ही घरघंटीवर करू शकता. अगदी चिमूटभर सैंधव मीठ किंवा उपवासाचं मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये चमचाभर आपण साजूक तूप घातलंय. आता इथे साजूक तूप घट्ट असल्यामुळे चमचाभर घातलेलं आहे. तुमचं मेल्टेड असेल किंवा तुम्ही तेल वापरत असाल तर एक तीन ते चार चमचे तुम्हाला यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला दोन मिनिटं चोळून घेतलेलं आहे, म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाकणाला हे तूप लागलं जातं. आता राजगिराचे पीठ तसं बघायला गेलं तर त्याला चिकटपणा कमी असतो, त्याला टेक्स्चर व्यवस्थित नसतं, म्हणून इथे शक्यतो कोमट पाण्याचा उपयोग करायचा आहे. लागेल तसं थोडं थोडं कोमट पाणी घालायचं आहे आणि जसं आपण कणकेचा गोळा मळतो अगदी तसाच गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त सैलसर नाही, जसं आपण कणिक पीठ भिजवतो अगदी तशा टेक्स्चरमध्ये आपण हे पीठ भिजवून घेतलंय. तुम्हाला जर राजगिराचं पीठ चालत नसेल तर उपवासाची भाजणी असते किंवा तुमच्याकडे शिंगाड्याचं पीठ असतं ते सुद्धा उपवासाला चालतं, ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्यातलं अर्धा कप आपण गरम पाणी घेतलेलं होतं, त्यातलं सुद्धा थोडंसं उरलेलं आहे, म्हणजे एका कपाला थोडं कमी पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे. आता झाकून साधारणतः एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर इथे पटकन आपण आतलं जे पुरणाचं सारण आहे उपवासाचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे आपण एक पॅनमध्ये मेजरिंग कपने एक कप किंवा पाव किलो प्रमाणात खवा घेतलेला आहे. खवा दुधापासून तयार होतो आणि दुग्धजन्य पदार्थ उपवासाला चालतात. तुमच्या एखाद्या खात्रीच्या डेअरीतून तुम्हाला हा खवा घ्यायचा आहे, ज्यामध्ये भेसळ नाही असा खवा घ्यायचा आहे. तुम्ही रेडीमेड पॅकेटमध्ये हल्ली मिळतं ते वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. एक कप किंवा दोनशे पन्नास ग्राम जर तुमचा हा खवा असेल तर त्याला बरोबर अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गुळाऐवजी सेम प्रमाणात तुम्ही साखर घेतली तरी सुद्धा चालू शकेल, पण साखरेच्या तुलनात गूळ तसा बरा म्हणून आपण इथे गूळ वापरलेला आहे. जर तुमचा चांगल्या प्रतीचा खवा असेल तर तो खाऊन बघायचा, थोडासा दाणेदार रवाळ वाटला पाहिजे आणि त्यामध्ये अजिबात साखर वापरलेली नसते असा खवा तुम्हाला घ्यायचा आहे. ज्यामध्ये साखर घालून देतात किंवा अगदी गुळगुळीत असतो, त्यामध्ये पिठाचं प्रमाण असतं, तो खवा आपल्याला घ्यायचा नाही. आता गॅस आपल्याला अगदी मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर ही गूळ आणि खव्याचं जिन्नस एक पाच मिनिटासाठी मध्यम आचेवर चांगलं आपण परतून घेणार आहोत.
जसजसं हे गरम होत जाईल तसतसं गूळ यामध्ये विरघळायला सुरुवात होईल. गुळाचं संपूर्ण पाण्यामध्ये रूपांतर झालेलं आहे की असं हे मिश्रण आपलं पातळ झाल्यासारखं दिसत असेल. अजिबात घाबरायचं नाही. आता मध्यम आचेवर साधारणतः एक आठ ते दहा मिनिटं अगदी तळापासून ढवळत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा गोळा होत नाही तोवर आपण हे चांगलं शिजवून घेणार आहोत. लक्षात असू द्या, याला अजिबात सोडून द्यायचं नाही किंवा गॅस खूप जास्त मोठा करायचा नाही. जसजसं हे प तुम्ही परतत जाल, जसजसं हे शिजवत जाल त्याला रंग आणखीन गडद येत जाईल आणि हे चांगलं आटायला लागेल. आटल्यामुळे याला चवसुद्धा छान येते आणि मस्त तुमचं हे तयार होतं. एक दहा मिनिटांनंतर अगदी पाव चमचा वेलची पूड आणि अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ जर घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. आणि पुन्हा एक पाच सहा मिनटं म्हणजे साधारणतः एक दहा पंधरा मिनटं आपण हे चांगलं असं शिजवून घेतलं आहे. हळूहळू याचा घट्ट गोळा व्हायला सुरुवात झालेला आहे आणि पूर्वीपेक्षा रंगसुद्धा बघू शकता थोडासा डार्क चॉकलेटी किंवा गडद झाल्यासारखा दिसत असेल. हाताने मिक्स करताना हात दुखतोय म्हणजे हे तुमचं तयार झालेलं आहे. पंख्याखाली काढून घ्यायचं आहे आणि पंख्याखाली एक दहा पंधरा मिनिटासाठी आपल्याला संपूर्ण हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झालं की आणखीन हे पुरणाच्या गोळ्याप्रमाणे थोडं घट्ट होतं आणि अगदी सहज तुम्हाला याचे गोळे तयार करता येतील. बघू शकता इतकं पुरण करण्यासाठी आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं लागलेली आहे. म्हणजे दहा पंधरा मिनटं शिजवून घेतलं आहे आणि दहा मिनटं आपण हे थंड करून घेतलेलं आहे. म्हणजे साधारणतः अर्धा तासात तुमचं हे पुरणसुद्धा तयार झालेलं आहे. असं पुरण तुम्ही एकदाच करून ठेवलं की अगदी दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. आणि फक्त उपवासालाच नाही बरं का, जर तुमचा कणकेचा वगैरे गोळा असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही puranpoli करू शकता. खव्याचं पुरण असल्यामुळे ती खवा पोळीसुद्धा अगदी चवीला मस्त लागते. म्हणजे खवा पोळीसुद्धा तुम्ही याची तयार करू शकता. कणिक भिजून साधारणतः एक वीस पंचवीस मिनिटं झालेली आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही हे पीठ भिजवून ठेवू शकता. असं हे पीठ तुमचं भिजवून तयार झालेलं आहे. फक्त राजगिऱ्याचं पीठ वापरल्यामुळे रंग थोडासा गडद किंवा थोडा चॉकलेटी आल्यासारखा तुम्हाला दिसत असेल. पिठाचा एक मोठा लिंबाच्या आकारा एवढा गोळा घेतलेला आहे. आता सिम्पली आपल्याला पुरी कशी आपण छोटी लाटतो अगदी तशीच पुरी लाटून घ्यायची आहे. जर गरज वाटली तर थोडंसं तेल लावायचं आहे किंवा थोडं राजगिऱ्याचे पीठ आपल्याला यावर भुरभुरायचं आहे. गरम पाण्यामध्ये राजगिऱ्याचे पीठ भिजवल्यामुळे बघू शकता अजिबात लाटताना फाटण्याची वगैरे शक्यता वाटत नाही. पुरी लाटून घेतलेली आहे. आता कणकेच्या चार पट किंवा एक तीन चार पट आपल्याला इथे पुरण घ्यायचं आहे, म्हणजे मोठा गोळा घ्यायचा आहे. जसं मोदक करतो किंवा पुरणपोळीसाठी हे पुरण भरतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. वरचा टोक न काढता यावर चिटकून ठेवायचा आहे, म्हणजे अजिबात लाटताना ती फाटणार नाही. हातावर घेऊन थोडंसं यावर पुन्हा थोडंसं पीठ आपण भुरभुरलेलं आहे आणि भाकरीप्रमाणे थोडंसं आपण याला थापून घेणार आहोत, कारण हे पीठ खूप जास्त नाजूक असतं, खूप हलकं असतं. थोडं जरी तुम्ही यावर जोर देऊन लाटलं की पटकन ही फाटण्याची शक्यता असते, म्हणून हलकंसं आपण भाकरीप्रमाणे थापून घेतलं आहे आणि अगदी हलक्या हलक्या किंवा नाजूक साजूक हाताने आपण हे छान लाटून घेणार आहोत.
लाटताना अगदी सरसरीत होण्यासाठी थोडंसं वरईचं पीठ यावर भुरभुरलं तर आणखीन छान तुम्हाला हे लाटता येईल. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सहजरित्या हलक्या हलक्या हाताने आपण ही छान लाटून घेतो आहोत. थोडीशी छोट्या छोट्या पुरणपोळी केली तरीसुद्धा चालू शकेल. आपण लाटताना छान पातळ तुम्हाला लाटून घ्यायचं आहे. आतलं पुरण तुम्ही इथे बघू शकता छान दिसू लागलेलं आहे. म्हणजे इतपत आपण जशी नॉर्मली पुरणपोळी करतो अगदी तशीच आपण लाटून घेतलेली आहे. सगळ्या पुरणपोळी अशी एकावर एक लाटून ठेवल्याने अगदी आयत्या वेळेस तुम्ही भाजून खाऊ शकता. गॅसवर आपण एक तवा गरम करून घेतलेला आहे. तवा छान गरम झाला की फक्त काही थेंब आपण साजूक तुपाचे यावर घातलेले आहे आणि यावर आपल्याला ही पुरणपोळी घालायची आहे. मोठ्या आचेवर सुरुवातीला एक दोन मिनटं वरची बाजू सुकेपर्यंत भाजून घेतलेला आहे. बाजू आपण उलटून घेणार आहोत. आता हे राजगिराचे पीठ असल्यामुळे पीठ फार जास्त नाजूक असतं, म्हणून भाजताना खूप काळजीपूर्वक किंवा अगदी निगुतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. असंच थोडा वेळ ठेवलं की पटकन करपतं, तर एका बाजूने तूप लावून पुन्हा दुसरी बाजू उलटून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूने साधारणतः एक पाच सहा मिनटं खरपूस मध्यम आचेवर भाजून घेतलेला आहे. आपली ही पहिलीच पुरणपोळी तर तुम्ही बघू शकता अगदी छान फुग्यासारखी छान टम्म फुगल्यासारखी दिसत असेल. अगदी खरपूस दोन्ही बाजूने साजूक तूप किंवा तेल लावून आपल्याला भाजून घ्यायची आहे. अशी सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुरणपोळ्या आपण करून घेणार आहोत. जर मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या तुम्हाला जमत नसेल, अगदी छोट्या छोट्या केल्या पुरीप्रमाणे तरीसुद्धा चालू शकेल. रंग बघू शकता किती खरपूस आलेला आहे आणि सगळ्या घरात जो काही खव्याचा सुगंध घमघमाट पसरला आहे मी तुम्हाला शब्दात व्यक्त करू शकत नाही. त्यासाठी रेसिपी तुम्हाला ट्राय करायची आहे तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा. एकच नाही तर प्रत्येक पुरणपोळी अशी छान गुबगुबीत मस्त फुग्यासारखी छान फुलत आहे. फक्त राजगिराचे पीठ असल्यामुळे पटकन करपतं, रंग बदलतो, म्हणून अगदी निगुतीने तुम्हाला हे भाजून घ्यायचं आहे. अगदी खरपूस खुसखुशीत उपवासाची पुरणपोळी किंवा खव्याची पुरणपोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर अशी ही उपवासाला काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर नक्की करून बघा. म्हणजे एकच अशी ही पुरणपोळी केली की देवाच्या नैवेद्याला करू शकता किंवा तीच पुरणपोळी तुम्ही खाऊसुद्धा शकता. दोन दिवसांपूर्वी सेम पुरणपोळी घरामध्ये ट्राय केलेली होती, घरच्या सगळ्यांना खूप जास्त आवडली, म्हणून असा विचार केला एकादशी आहे ते एकादशीला तुमच्यासाठी सुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करूया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या Cooking Ticket Marathiचे मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे, फक्त हाय मेसेज करायचा म्हणजे मसाल्यांचे फोटो आणि रेट्स तुम्हाला तिथे बघायला मिळतील. शिवाय आपले मसाले Amazon, Flipkartला सुद्धा मिळतात. शिवाय आपल्या Cooking Ticket Marathiची वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटला सुद्धा आमच्या मसाल्यांचे फोटो किंवा रेट्स तुम्हाला बघायला मिळतील, तिथून सुद्धा ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.